महामार्गावरील वाहतूक कोंडीचा फटका वसई विरारमधील पेट्रोल पंपांना बसला आहे. महामार्गावरच्या प्रचंड ट्रॅफिकमुळे इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरना उशीर होत असल्यानं शहरातील अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झालाय. या तुटवड्याचा सर्वाधिक फटका सकाळच्या गर्दीच्या वेळेत बस, शाळा वाहनं आणि पालिकेच्या गाड्यांना बसत आहे. वसई पूर्वेतील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ दररोज सकाळी महानगरपालिकेच्या तसेच शाळांच्या गाड्या इंधन भरण्यासाठी येत असतात. अलीकडच्या काही दिवसांपासून टँकर वेळेत न पोहोचल्यानं पेट्रोल पंपावर तुटवडा निर्माण होऊन अनेक गाड्या इंधनाअभावी रिकाम्या हाताने जावे लागत आहे. शहरातील अनेक पंपांवर डिझेल संपले किंवा पेट्रोल उपलब्ध नाहीत असे फलक लावण्यात आले असून याचा परिणाम अत्यावश्यक सेवेच्या वाहनावर बसत आहे.
तुम्हाला तर माहीतच आहे की वसईच्या महामार्गावर 11 तारीखपासून काम सुरू झालेलं आहे. सुरुवातीला त्यांनी सांगितलेलं होतं की 11 ते 14 महामार्ग धीम्या गतीने चालेल, पण वस्तुस्थिती ही आहे, आज जर आपण तिथे जायचं ठरवलं महामार्गावर तर गाड्यांची एवढी रांग आहे की आपल्याला अर्ध्या एक तासाच्या प्रवासाला 4-4, 5-5 तास लागत आहे. आणि याचाच कुठेतरी परिणाम जर आपण माझ्या भागातला जो इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे तिथे मध्ये मध्ये अशी पाटी लावलेली असते, डिझेल संपलेलं आहे, इंधन संपलेलं आहे. आणि इंधन घेण्यासाठी ज्या गाड्या रांगेत उभ्या असतात त्या वाट बघून बघून इंधन नसल्यामुळे निघून जात आहे. आणि त्याचा फटका, त्याची वाहतूक कोंडी आम्हाला पूर्वेत राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा सहन करावी लागत आहे. तुम्हाला माहिती आहे, आता ही सुट्टीच्या पूर्वीचे परीक्षांचे दिवस आहेत. कित्येक मुलं ह्या ट्रॅफिकमुळे किंवा त्यांच्या बसमध्ये इंधन नसल्यामुळे परीक्षा द्यायला जाऊ शकत नाही आहेत. कित्येक रुग्ण ॲम्ब्युलन्सने मुंबईला जाऊ शकत नाही आहेत. कित्येक जे छोटे मोठे व्यापारी आहे, दिवाळीचा मोठा राज्यातला सण आहे, त्यांचे छोटी मोठी जी काही व्यापार आहे ह्या सगळ्यांना या वाहतूक कोंडीचा आणि जो महामार्ग बंद आहे त्याचा फटका बसलेला आहे.